अमरावती जिल्ह्यातील नगरपरिषद व नगरपंचायतींमधील नगराध्यक्ष व नगरसेवक पदांच्या निवडणुकांचे निकाल रविवारी दिनांक 21 रोजी जाहीर झाले असून या निकालांमध्ये भारतीय जनता पक्ष जिल्ह्यात सर्वात मोठा पक्ष ठरलाय. एकूण 10 नगरपरिषदा आणि 2 नगरपंचायतींमधील 12 नगराध्यक्ष व 208 नगरसेवक पदांचे निकाल जाहीर झाले आहेत. या निवडणुकात भाजपने 5 नगरपरिषदा आणि 1 नगरपंचायत जिंकत आघाडी घेतली असली तरी काही ठिकाणी पक्षाला अनपेक्षित पराभवाला सामोरे जावं लागलंय. काँग्रेसने दर्यापूर आणि चिखलदरा येथे आपलं वर्चस्व सिद्ध केलं. दर्यापूरमध्ये जिल्ह्यातील प्रभावी नेते व खासदार बळवंत वानखडे यांनी काँग्रेसची पकड कायम राखली आहे. चिखलदऱ्यात काँग्रेसने भाजपच्या ऑपरेशन आयातला जोरदार धक्का देत स्पष्ट विजय मिळवलाय. येथे राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले राजेंद्र सिंह सोमवंशी आणि त्यांचे समर्थक 15 नगरसेवक असूनही भाजपला अपेक्षित यश मिळालं नाही. भाजपला केवळ 6 जागांवर समाधान मानावं लागलं, तर काँग्रेसने 12 जागा जिंकत एक हाती सत्ता प्रस्थापित केली आहे. भाजपने अचलपूर, बरुड, शेंदुरजना, अंजनगाव सुर्जी आणि धारणी येथे नगराध्यक्ष पदे जिंकत आपलं वर्चस्व राखलंय. विशेषतः धामणगाव रेल्वे येथे भाजपने क्लीन स्वीप करत सर्व सदस्यपदे जिंकली आहेत. हा पक्षासाठी मोठा आत्मविश्वास वाढवणारा निकाल ठरलाय. मात्र चिखलदरा आणि मोर्शी येथे स्थानिक व असंतोष, गटबाजी आणि आयात नेत्यांबाबतची नाराजी भाजपसाठी अडचणीची ठरल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाने चांदूर बाजारमध्ये दमदार पुनरागमन केलंय. प्रहारच्या मनीषा मनीष नांगलिया यांनी नगराध्यक्ष पदाची निवडणूक जिंकत पक्षाची ताकद दाखवून दिली आहे. चांदूर रेल्वेमध्ये अपक्ष पॅनेलनेही विजय मिळवलाय. एकूण निकालांचा आढावा घेतल्यास भाजपचे नगराध्यक्ष व नगरसेवक मिळून 108 विजयी उमेदवार आहेत. काँग्रेसचे 79 उमेदवार विजयी झाले असून shivsena उद्धव ठाकरे गट, shivsena शिंदे गट, राष्ट्रवादीचे दोन्ही गट, प्रहार पक्ष 100 उमेदवार निवडून आले आहेत. या निकालामुळे जिल्ह्यातील राजकीय चित्र अधिकच रंगतदार झालं असून आगामी राजकारणाची दिशा ठरवणारे संकेत या निवडणुकातून मिळाले आहेत. प्रतिनिधी सागर डोंगरे, अमरावती.